राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळावा या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीचे धरणे आंदोलन. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी नेहमीच मोटरसायकलवरून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयाला जिल्हा परिषद, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय तसेच विविध महामंडळाचे कार्यालय अशी अनेक शासकीय कार्यालये जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तसेच आमदार, खासदार, मंत्री यांचे दौरे, बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतं. ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर येणे जाणे परवडत नाही. त्याचबरोबर या खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही. शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकिरीचे झाले आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी बातमी महत्त्वाची असल्याने पत्रकारांना यावे लागते. राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळण्याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती वतीने बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पूनम गेट या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवासबाबत राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास मंत्रालयासमोर पत्रकारांना घेऊन आंदोलन करण्याचा प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार व जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे यांनी यावेळी राज्य सरकारला इशारा दिला. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पत्रकारांना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. पत्रकार सुरक्षा समितीचा विजय असो अशा घोषणाने जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, कार्याध्यक्ष अतुल भडंगे, संघटक सादिक शेख, सचिव अंबादास गज्जम, शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, बी एस रक्षदा स्वामी, शहर अध्यक्ष महिला विभाग, शहर कार्याध्यक्ष राजू बग्गू, कार्यकारी शहर अध्यक्ष वसीमराजा बागवान, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, शहर संघटक रिजवान शेख, पंढरपूर तालुका अध्यक्ष दत्ता पाटील, सचिन सचिव अरुण सेडगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, योगीनाथ स्वामी, वैजनाथ बिराजदार, निरंजन बोदुल, इम्तियाज अक्कलकोटकर, आबिद तांबोळी, फारुख तांबोळी, मोहम्मद तांबोळी, शाहरुख तांबोळी, कबीर तांडुळे तांडुरे इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार सुरक्षा समितीचा कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
पत्रकारांना मोफत प्रवास, पत्रकारांना मोफत प्रवास. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? पत्रकार सुरक्षा समितीचा, पत्रकार सुरक्षा समितीचा.